उपमुख्यमंत्री अजित पवार आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर. दिवंगत साहित्यिक रा. र. बोराडे तसंच सचिन मुळे यांच्या घरी सांत्वनपर भेट देणार. स्टँडअप कॉमेडियन Kunal Kamra च्या शोच्या सेटची तोडफोड. एकनाथ शिंदेंविरोधात आक्षेपार्ह गाणं बनवल्यानं शिवसैनिक पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता. प्रशांत कोरटकरच्या अटकपूर्व जामीन याचिकेवर आज हायकोर्टात सुनावणी. कोल्हापूर सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्याच्या निर्णयाला कोरटकरकडनं उच्च न्यायालयात आव्हान. नागपूर हिंसाचार प्रकरणी आरोपी फहीम खानच्या अनधिकृत घरावर बुलडोझरनं कारवाई होण्याची शक्यता. पोलिसांनंतर आता प्रशासनाकडनं कारवाई. रायगडवरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा, संभाजी राजे छत्रपतींचं मुख्यमंत्र्यांना पत्र. 31 मे पर्यंत समाधी हटवण्याची मागणी. औरंगजेब कबर वादाच्या पार्श्वभूमीवर संभाजीनगरमध्ये प्रतिबंधात्मक आदेश लागू. शहरात निदर्शनं, धरणे, मोर्चा, मिरवणूक काढण्यास मनाई. राज्य शिखर बँक ठरली बॉन्ड जारी करणारी देशातली पहिली बँक. 1.5 दिवसात 50 कोटींच्या रोख्यांची विक्री.